सर्वजण या ठिकाणी आलात आमचं जे काय म्हणणं आहे ते म्हणणं या ठिकाणी आपण सर्व जनतेपर्यंत पोहोचवणार आहात कारण जिल्हा परिषद सदस्य निवडणूक किंवा जिल्हा परिषद अस कारण जिल्हा परिषद निवडणूक किंवा जिल्हा परिषद सदस्य ही जे काही पद आहे किंवा हा जो काही अधिकार आहे हा अधिकार हा काही सामान्य अधिकार नाही आणि त्याच्यामुळे आज खर तर त्याची निवडणूकही झालं निवडणूक निमित्त आपण सर्वजण चर्चा करायला वेल आहोत आणि खूप दिवसापासून आमची हीच अपेक्षा होती की जे जे काही उमेदवार असतील त्या सर्व उमेदवारांनी समोर येऊन सांगावं की आमचं ह्या भागासाठी आमच्या परिसरासाठी ज्या भागातून प्रतिनिधित्व करणार आहे त्या भागासाठी माझं असं विजन काय असणार आहे माझी कामाची रीत काय असणार आहे हे तर आपण हो। आले नाही कारण त्यांना याच्यामधून स्पष्ट दिसतंय की जनतेच्या प्रश्नाची किंवा जनतेला उत्तरदाय तो ते मानतच नाही स्वतःला आणि म्हणून कदाचित ते आज या ठिकाणी उपस्थित नसणार आहे अं माझ या निमित्तानं तर विनंती आहे की आपण आमच्या या संपूर्ण जे काही मंडळी या ठिकाणी जमलेले आहे कुठल्याही एका पक्षाची किंवा कुठल्याही एका संघटनेची कुठल्याही एका विचारधारेची मंडळी नाहीये या भागामध्ये काम करणारी सामाजिक राजकीय शैक्षणिक क्षेत्रामध्ये विशेषतः याच्यामध्ये काही संशोधक आहेत काही विद्यार्थी आहेत अनेक राजकीय अनुभव असलेली मंडळी आहेत गाव पातळीवरती आपली सरपंच सदस्य पदापासून पोलीस पाटील पदापासून काही मंडळी काम करतायत सर्व मंडळी तर या ठिकाणी हेच सांगण्यासाठी उपस्थित आहेत की मागील अनेक वर्षापासून त्यांनी अनुभव घेतील त्या भागाचे लोकप्रतिनिधींनी कोणती कामं केली पाहिजेत तर या ठिकाणी आमच्या किरण सरांनी मांडलं की सर्वात प्रथम आपण पाहतोय की आज रोजगारापासून काही करून आहे उच्च शिक्षण घेऊन सुद्धा आज त्याच्यावरती भांबवल्यासारखं होण्याची वेळ आलेली आहे का तर स्थानिक लेवलला रोजगारच उपलब्ध नाहीये बरं आपल्या तालुक्यामध्ये नैसर्गिक साधन संपत्तीची काही कमतरता आहे का तर बिलकुल नाहीये माझं म्हणणं की जिल्हा परिषद सदस्य जोपणे असत तर त्यांनी स्थानिक लेवलला जर रोजगार विषयीचे जे काही उपक्रम आहेत मग दुग्ध व्यवसायाचा एखादा काहीतरी प्रकल्प असत म्हणा किंवा त्याच्यावरती प्रशिक्षण असतं किंवा घरगुती जे काही उद्योग आहे ते उद्योगांविषयी जे काही प्रशिक्षण असतील अगदी आपण पाहतोय की एखादी गाडी जरी यांची बंद पडली तर दुरुस्त करायला त्यांना झुंधर द्यावं लागते म्हणजे एखादा तळेच्या वाडीचा किंवा आजनोळेचा म्हणून त्याच्या गावामध्ये प्रशिक्षित असला तो तिथं त्या चार गावांचं त्या ठिकाणी ते घरगुती प्रशिक्षण त्याला असल्यामुळं तो तिथं स्वतःला रोजगार निर्माण करणार आहे आणि त्या लोकांचा पण वेळ वेळ वाचवणार आहे हे काहीतरी दुरदृष्टी पण असला पाहिजे त्याच्यानंतर आणखीन अनेक बरेचसे मुद्दे आहेत जर कुणी एखादा एवढ्या मोठ्या पदावरती माणूस असेल तर त्याचं ते काम काय आहे नक्की या भागामध्ये असणारी जी काही निधी असेल या भागामध्ये जी काही काम आहेत त्या कामांविषयी जागृत असणं निधीविषयी त्या ठिकाणी त्याचं संरक्षणात्मक भूमिका घेणं आज तुम्हाला सांगतो जिल्हा परिषदेत जवळजवळ दोनशे दो दो चौतीस कोटीचा खर तर बजेट मागच्या वर्षाला जाहीर झाले आहे दोनशे चौतीस कोटी काही कमी रक्कम नाहीये परंतु झालंय काय की आमच्याकडे त्या ताकदीनं काम करणार माणूसच नाहीये आम्ही काय पाहतोय की आमच्याकडे पाठपुरावा केला पाहिजे मग आमदार असेल इथं खासदार असेल इथंचा इथं ते स्थानिक प्रतिनिधी असलेलं यांना विश्वासन घेऊन काम करणार माणूसच नाही आमच्याकडं आमचं आम तेच तर म्हणणं आहे इथं बसलेली मंडळी काय काय कुठल्या कुणाच्या विरोधात भूमिका किंवा कुणाच्या याच्या विरोधात नाही इथं परंतु आम्ही गेली पंधरा वर्ष हेच पाहतोय की कधीही सामूहिक निर्णय नाही किरण सर कारण भागाचा विकास करायचा तुम्हाला सामूहिक राहून निर्णय घ्यावा लागणार इथं परंतु सामूहिक निर्णय मात्र होत नाहीये तिथं व्यक्तिगत कुठेतरी माझ्या पातळीवरती निर्णय घ्यायचे माझ्या पातळीवर जे माझ्या डोक्याला करते तेच करायचं परंतु आज आपण तुम्हाला स्पष्टपणे आज मी सांगतोय की ह्या वर्षात पश्चिम आदिवासी भागामध्ये विशेषतः तांबे बारो गाणामध्ये आज आठ पोलीस बांधाडे मंजूर हजार सोळा सतराला एकोणतीस कोटी रुपये त्याला मंजुरी निधी आहे सत्तावीस लाख रुपये त्याला सर्वेला खर्च झालेला आहे परंतु ह्या प्रकल्प गेली आठ दहा वर्ष रखडलेला आहे ते याचा पाठपुरावा कोण करणार आहे विरोधकांनी करायचा गावच्या सरपंचांनी करायचा सदस्यांनी काय करायचं कोंबड्या मेल्या का कोंबड्या उचलायला जायचं का हे आपलं चालणं नाहीये आमचा तांबे मारो काळे मला सुशिष्टीकरण आहे आज आम्ही इथं कुठल्या पक्षाच्या बाजून नाही आलो आम्ही विकासाच्या बाजूने आलेलो आहे आम्हाला हे महत्वाचं आहे आम्हाला कोंबड्या शेळ्या उचलणारा सदस्य आणि पदाधिकारी नको आहे आमचा आम्हाला आमच्या हक्कासाठी अहोरात्र लढणारा आणि जनतेच्या त्या ठिकाणी रोजीरोटीचा प्रश्न सोडवणारा आम्हाला प्रतिनिधी आहोत त्याच्यामुळे आमचं एवढं तुमच्या माध्यमातून सांगणं आहे मायबाब जनतेला सुद्धा ही गोष्ट कळू द्या जरा आज घोडेगाव सारखा प्रकल्प आमच्या लवला इथे उभा आहे दोन हजार चार पासून दोन हजार सतरा पर्यंत बेचाळीसशे कोटी रुपये लॅप्स होत आहेत कुठे जातोय हा निधी याच्यावरती कोण वाच ठेवणार आहे जिल्हा परिषद सदस्य काय करतोय हवं ते मग यांची जबाबदारी नाहीये का इथं आज हिरडा आमच्या सगळ्या आदिवासी भागामध्ये उत्पादनाचं साधन आहे त्याच्यावरती ह्या माणसाने कधी एक शब्द भर काढलेला नाहीये आज तज्ज्ञ संचालक म्हणून अनेक लोक इथं बसलेत त्यांचं काम नाहीये काही तुम्ही सत्ताधाऱ्यांसोबत नव्हते का तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्ही सत्ताधाऱ्यांसोबत आहे तुमचं काम काय आहे मग माझं स्पष्ट म्हणणं आहे की या तरुणांच्या तर बेकारीच्या याच्यावरती स्वतःची पोळी भाजून घेण्याचं काम इथं होते आणि आता इथं तरुण हे मान्य करणार नाही किती प्रश्न असे आज जर ह्या कुकडी प्रकल्पावरती किंवा ह्या मानिकच्या उदाहरणावरती वरच्या बाजूला सात आठ बांधारे खालच्या बाजूला पाच पंचवीस बांधारे जर बांध बांधले तर खालचं पाणी खाली चोरच होणार आहे वरचं पाणी वर चोरच होणार आहे एकाही समाजाची तक्रार होणार नाहीये परंतु हा दूरदृष्टी कोण नाहीच आहे आमच्याकडे आम्ही काय करतोय आता फक्त काहीतरी वलगाना करायची आम्ही हे करील मी त्याव करील धरणाच्या भिंतीवरती दगड घेऊन उभे राहायचे आणि हे काय असलं काय तुमचं चाललंय दोन वेळेचं पत्र हो ना तुम्ही मा का माझ्या डोक्यात काय हवा या पाण्याचं नियोजन काहीच केलं नाही आतापर्यंत मग आम्ही काय अपेक्षा ठेवायची आणि प्रत्येकाचा आम्ही तिथंच का शिक्का मारायचा आज आमच्या या संपूर्ण पश्चिम पश्चिम भागामधील तरुण जो आहे तो या अँगल विचार करतोय की आम्हाला आमच्या रोज रोजीरोटीचा प्रश्न सोडवणारा माणूस पाहिजे आम्हाला भूल देणारा माणूस नको आहे आम्ही अनेक वर्ष या भूल सहन केलेल्या आहेत आम्ही त्या डोळ्यांनी पण पाहिलेले आहेत परंतु त्याच्यावर कोणी काय करत नाही आज क्रिकेटसाठी लाखो इकडे खर्च केले जाते बनकर फाट्या आमच्या मायाभिनी त्या दिवशी गाडी पटली झाली पाच पैशाची कुणी मदत केली नाहीये असं कुठं कुठल्या या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करता कुठल्या मानवते त्या दृष्टीकोन हे सगळं तुमचं बसतं हे अजिबात बसत नाही हे म्हणजे तुम्ही तरुणांना अशा प्रकारे खिळवत ठेवायचं त्यांच्या बेरोजगारीवरती कधीही तुम्ही काम करायचं नाहीये आणि उलट पक्षी निवडणूक आले का त्यांच्या अशा बेरोजगारीचा गैरफायदा वेर घ्यायचा तुम्ही तर असले आम्हाला हे ह्या गोष्टी आता मान्य नाही याच्यावरती खर तर आम्ही प्रामुख्यानं काम करणार आहे आज तुम्हाला सांगतो जलजीवनचं कोट्यावधी रुपयाचं काम या पश्चिम भागामध्ये चालू काय आहे त्याच बट्ट्याभोर झालाय दोन हजार एकवीस ची त्याची लालजीट होती कुठे जलजीवन एकाही गावाला पाणी नाहीये आणि वरून त्यांनी यांनीच पुरवायचे बॅनर लावल पूर्वाजी शिवाय अरे कुठली नीती आहे तुमची ही तुम्ही का करताय काय हे पंधरा पंधरा वर्ष तुम्ही त्याच भागात काम करताय लोकप्रतिनिधी आहात तुम्ही तर मग याच्यावरती काम कोण करणार संजय साबळे करणार नाही करू शकत ते आमच्या पद्धतीने आम्ही रोजगार आम्ही सारखा केल्यानंतर इतका चांगला कायदा आहे आज तीनशे बारा रुपये पहिली रोज रोजगाराची रक्कम होती आता ती वाढलेले रोजगार होती कधी या माणसाने कुणी कामं केले तर जे लोकप्रतिनी रोजगार हमीचा कायदा दोन हजार पाच साली आल्याला माहित नाहीये का याच्यावरती यांना वाटत नाही का कधी आपण काम करावं हो। गावोगावी जर आमच्या माता भगिनींना रोजगार हमीचा कायदा दिला तर ते त्यांच्या हातात तुम्हाला आज डबं द्यायची वेळ आण नाहीये कुठला मूर्खपणा करताय तुम्ही निवडणुकीच्या तोंडांवरती डबं हातात यायचं आणि रोजगार हमीचा कायदा झाकून ठेवायचा अरे बालीस सोडा तुम्ही राहू जरा कसला बावीसपणा करताय तुम्ही हे वेळेचा माझ्या शंभर रुपये गोळा करता किरण सर आणि मलाच मुंबईला आणायचं आणि हे काय विकास हे काय तुमची काम येत विकासाची नको असला विकास आम्हाला या ठिकाणी आम्ही ते करू शकतो आणू शकतो आम्ही जाऊ शकतो तिथं आणायला सुद्धा करा ना आमच्या मावल्या इथं गाड्यांमध्ये त्या ठिकाणी कुणाचा हात आता दिवशी अक्षरशः मी सांगतो परत तिथे पाहिली एका महिन्याच्या काही पोटरीचा बोळा निघाला होता बोळा एका महिलेचा इथं हात निघाला होता तो अरे काय चाल म्हणजे कुटुंबाची कुटुंब त्या ठिकाणी आज अपंग झालेले आहेत काय करायचं त्या माणसांनी याच्याबद्दल कोणालाच कानोळ येत नाहीये आज मी सांगतो आमच्या या तुमच्या सगळ्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून गावागावातल्या आमच्या माता भगिनीला शिकलेल्या पोरांनी हे सांगा मोबाईल त्यांच्या समोर ठेवून दाखवा की डबल हे आपलं आयुष्य नाहीये पिशवी हे आपलं आयुष्य नाहीये जर आज आमच्या माता भगिनीच्या आमच्या कुटुंबाच्या जर दोन दोन दीड दीड एकर काय आमच्या वाट्याला जमीन आहे त्याला जर या धरणाचं पाणी मिळालं ना आम्हाला खाली जायची गरज नाहीये आमच्या भोवतीचे ना म्हणजे माझा आजोबा गरीब होता म्हणून तो बनकर फाट्या जात होता त्याच्यानंतर माझी आई गरीब होती म्हणून ती बनकर फाट्या जात होती त्याचा परिणाम काय झाला त्यांचं इन्कम फार फार दहावीस हजार किंवा पाच हजार दरम्यान होत त्या माणसाला त्यांच्या मुलाला चांगल्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण देता आलं नाहीये त्यांची मुलं आज जगाच्या बाजारामध्ये रिव्हर्स यायला लागले का तर शिक्षणाचा दर्जा त्यांच्या पद्धत नाहीये आणि मग त्या मुलाला शिक्षणाचा दर्जा न मिळाल्यामुळं पुन्हा तो मुलगा जगाच्या बाजारात स्पर्धा परीक्षांच्या बाजारामध्ये आज नोकरी मिळवण्यासाठी कमी पडतोय कमी पडल्यामुळे त्याला नोकरी मिळत नाही नोकरी न मिळाल्यामुळे तो पुन्हा बेरोजगार नाही आणि तो बेरोजगार रोजगार झाल्यामुळं त्याला सुद्धा पुन्हा बनकर पाठी जायची वेळ आलेली असं काय होतंय बरं हे आदिवासीच्याच भोवती का फिरते बरं हे म्हणजे एवढे छाती पुरतच पुरता आमचे आई वडील काम करतायत बांधावरती जाऊन पण त्यांच्याच वाटेल हे दारिद्र्य वर्षानुवर्ष काय आहे याचं एकमेव कारण आहे की आमचं जे काय नेतृत्व आहे त्याच्याकडे आजी बाद दूरदृष्टी आम्हाला कधी पाहायला मिळाली नाहीये त्याच्या मूर्खपणाची फळं आम्ही बघतोय खरं मंडळी आणि म्हणून माझं सरळ सरळ सगळ्या जनतेला विनंती आहे की आज आपण त्या गोष्टीचा खरं तर सोक्ष मोक्ष लावला पाहिजे आज ही सगळी जी काय तरुण मंडळ या ठिकाणी आलेली आहे सगळी सुशिक्षित मंडळ या ठिकाणी आले ती हाच हो विचार घेऊन आलेली आहे की आमच्या भागामध्ये ह्या लोकांनी जी जी कामं करायची ती आमच्या सोबत बसून केली पाहिजे आमच्या सोबत बसली पाहिजे सगळी मंडळी आणि तिथं बसून निर्णय ठरवायचा आहे की जर समजा या तालुक्याचे आमदार शरद सोनमे असतील तर त्यांना आपण पुढची पुढच्या तीन वर्षामध्ये कोणती पाच कामं दाखवायची त्यांना आम्ही सांगू की पाच कामं आता तुम्ही केली पाहिजेत फक्त जनतेने सुद्धा आता दोघ शांत ठेवून निर्णय घ्या ही जी काय या ठिकाणी भागा या भागाला कीड लागलेली आहे ती कीड पहिल्यांदा आपल्याला खरं तर घालवा लागत आणि आता काय झाले पंधरा पंधरा वीस वीस वर्ष एका ठिकाणी साचलेपणा आलेला आहे त्याच्यामध्ये अक्षरच्या आळ्या पडल्यात खरं त्या साचलेपणामुळे आणि संपूर्ण भागामध्ये दुर्गंधी पसरलेत आहे याचा परिणाम आज हा सगळा पश्चिम भाग भोगतोय माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हे गावागावात पोहोचवा सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की तुमची का जी काय भूमिका आहे ती अत्यंत महत्वाची भूमिका आहे तुम्ही सुद्धा या ठिकाणी बदलाच्या बाजूने करत हे सगळं जनतेपर्यंत पोहोचवलेलं पाहिजेत तुम्ही त्या ठिकाणी त्या भूमिका ठेवून आलेल्या आहेत त्याबद्दल तुमचं मी मनापासून खरंतर स्वागत करतो आणि आणखी बरेचसे मुद्दे आहेत किरण सरांनी ते मांडलेले आहेत विशेष करून तुम्हाला आणखीन एक सांगतो या नेतृत्वात नेतृत्वाचा तोटा काय झालेला आहे खरच या सगळ्या पश्चिम भागातील जे काय पेसा ग्रामपंचायती साहेब या पेसा ग्रामपंचायतीने अक्षरशः कोणी पन्नास हजार कोणी एक लाख रुपये वर्गणी काढली का आमच्या का आदिवासी भागामध्ये एकही बस पोहोचत नाही वेळेवरती एकही गाडी आम्हाला अँब्युलन्स उपलब्ध होत नाहीये अँब्युलन्स खरेदी केली परंतु या विंडोक नेतृत्वामुळे तिथं एकही सुस्त दवाखाना या पश्चिम भागामध्ये नाहीये ती अँब्युलन्स आम्हाला मडला नेऊन थांबवा लागलेली आहे काय उपयोग होतो या पश्चिम पश्चिम आदिवासी भागातील लोकांना काहीच उपयोग होत नाही निधी कुठला खर्च केलेला आहे पेसाचा निधी खर्च केलाय माझं तेच म्हणणं आहे की ही वेळ तुमच्यावरती का आली रे बाबा एकही सुसज्जता बांधू शकलं नाहीये कारण काय आहे प्रत्येक वेळेस तुम्ही सत्ताधारी आमदारांबरोबर सत्ताधारी खासदारांबरोबर आहे तर तुम्हाला विकासापासून अडवलं कुणी माझं स्पष्ट म्हणणं आहे याचा स्पष्ट स्पष्ट अर्थ आहे की यांना समाजाचा देणं घेणं नाहीये यांना कुठल्या विकासाची देणं घेणं नाहीये यांना गोरी गरिबांच्या पोरांना पुढे गेलेलं पावल पावत नाहीये हे स्पष्ट दिसतय का बरं कितीतरी महिला आमच्या आज केळी बांधकेखोरची महिला आमची वेळेत गाडी उपलब्ध झाली नाहीये वेळेत दवाखान्यात पोहोच नाहीये म्हणून सर्पतवंशाने ती बिचारी वारली तीन तीन वर्षाची मुलं त्यांची काय म्हणतात त्यांचा आज कोण सांभाळत जबाबदारी त्यांची अरे यांचं हृदय जर थोडंसं थो काय द्रावणार असतं ना तर यांनी ह्या व्यवस्था अगोदर केल्याच्या पंधरा वर्षामध्ये मरायचं काय तर आदिवासी बांधवांनी माझं स्पष्ट म्हणणं आहे की जनतेने सुद्धा आता सक्षम पर्याय पुढे आलेले जर त्याचा सक्षमपणे विचार करावा आणि यावेळेस का वेळेला पण बदल केला पाहिजे कळू द्या त्यांना पण की या भागातील माझ्या मतदारसंघातील जनता ही जागृत झालेली आहे आता ती जनता ह्या बोलता आपल्याला बळी पडणार नाही काय काम करताय तुम्ही कसली काम करताय तुम्ही आणि आजही काय चाललंय किरण सर लोकांना छोटी मोठी आमिष दाखवायची वेड्या वेगळ्या पद्धतीनं कुठं बकर खायला गाला कुठं मटण खायला गाला हे हे चालणार नाहीये जनता आता आम्ही सर्व मंडळी कंटाळलेलो आहे आणि याच्यावरती आज तुम्हाला सांगतो आज मी तुमच्या समोर बोलतोय कदाचित उद्या माझ्यावरती गुन्हा पण दाखल होईल सर ही अत्यंत घानेरची सवय लागलेली या माणसांना म्हणजे तुमच्या कामावरती तुमच्या पंधरा वर्षाच्या अपेक्षावरती जर कोणी एखादा माणूस बोलत असेल तर त्याच्यावरती -टे खोटं गुन्हा दाखल करायचं बरं यांची नैतिकता बघा किती दरिंद्रिय आहे पाच पाच दोन हजार ला पोलीस डिपार्टमेंटनी खरंतर या माणसाला एक रिपोर्ट पाठवलाय की बाबा तुम्ही जो काय गुन्हा दाखल केलेला आहे त्या गुन्ह्याच्या तपाश तपासाच्या अनुषंगाने आम्हाला असं आढळलेलं आहे की सदर व्यक्ती निर्दोष आहे तुम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल केला तो खोटा आहे असा रिपोर्ट पाठवलाय कधी पाच पाच दोन हजार पंचवीसला म्हणजे इतकी विचारांची आणि आचारांची दरिद्री या माणसांकडे आहे तर अजूनही त्यांनी त्या माणसांनी का आपली चुकीच मान्य करत नाही ते एखादा म्हणल की जाऊ दे बचाला माझ्याकडनं अनावदनाची चूक झालेली आहे परंतु इतकी दरिद्री की अजूनही ते गेले नाही तिथं आणि मान्य पण केलं नाही किरण सर काय म्हणायचं या माणसांना म्हणजे आम्ही तुम्हाला प्रश्न विचारले म्हणजे आम्ही तुमचे दुश्मन तुम्हाला अगदी आज सरळ सरळ मी स्पष्ट सांगतो माझा इथे कुणीही दुश्मन नाही ज्या व्यक्तीने माझ्यावरती गुन्हा दाखल केला ना त्या व्यक्तीच्या माझी दिलेली आहे आमचे सगळे घरगुती संबंध चांगले आहेत ते कुटुंब सुद्धा सगळं आमच्याशी आजपर्यंत चांगलं राहिलेले परंतु काय विचाराची दरिद्री आणि काय उपरती बुद्धी सुचते ज्या माणसांना मला माहित नाहीये ते तुम्ही समाजामध्ये एवढ्या मोठ्या पदावरती काम करताय आपण किती जपून आणि किती सामंजस्याने कामं केलेली पाहिजे केली पाहिजे खरं तर परंतु मी मगाशी तुम्हाला ते सांगतोय की या नेतृत्वाकडे कुठल्याही प्रकारचा सामंजस्यपणा नाहीये कुठल्याही प्रकारचा दूरदृष्टीपणा नाहीये कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी मोठेपणा दाखवण्याची त्यांच्याकडे क्षमता नाहीये आणि म्हणून आज आद आदिवासी आद बांधव हा दादियाच्या खाईमध्ये लोटलेला आहे आज आदिवासी आद बांधव हा वैचारिकतेच्या खाईमध्ये सापडलेला आहे आज आदिवासी बांधव हा बेकारच्या आयुष्यामध्ये सापडलेला आहे याचा अजून एक लॉस झालेला खरं म्हणतात किरण सर या जा की या माणसाच्या अशा या जागतिक पद्धतीमुळं समाजाचं एकीकरण पण झालेलं नाहीये म्हणजे कुणी उठतंय टपली मारते कुणी काय करते काय चाललंय काहीच करत नाही तिथं म्हणजे साधं सामाजिक एकीकरण सुद्धा तुम्हाला करता आलं नाही कधी या गावात जात तिथं भांडण लाव त्या गावात जात तिथं भांडण आणि करताय काय तुम्ही राह किमान जगू द्या ना लोकांना तुम्ही नाही नीट जगता लोकांना तरी जगू द्या माझी विनंती आहे की समाजाने या आमच्या या सगळ्या निमित्तानं खर तर माझं जे काही म्हणणं आहे ते जास्त गांभीर्याने घेऊ सामान समाजाने सुद्धा कारण आपल्या समोर कुठल्या पक्षाचा कुठल्या विचारधारेचा कुठल्या संघटनेचा हा मुद्दा नाहीये साहेब आता आपल्या समोर एकच आहे की आमचे जे काय सुशिक्षित तरुण आहेत यांच्या हाताला काम दिलं पाहिजे आमच्या आया बनल्या रोजी रोजीचा प्रश्न मिळाला पाहिजे त्यांचा बनकर फाटा थांबला पाहिजे त्यांच्या आरोग्याची व्यवस्था अहो काय म्हणजे किरण सर लाज वाटते अक्षरच्या एक महिला रस्त्यावरती दिलीवर झाली तिला साडी तोळी येऊन गेले महाराज का मी बांधलेला पिकअप शेड मध्ये तू डिलिव्हरी झाली आणि म्हणून हे साडी चोळी घे म्हणजे काय म्हणवा या बुद्धीला आणि काय म्हणवा या कृतीला विशेष म्हणजे लाज वाटली पाहिजे का मी पंधरा वर्ष काम करतोय आणि माझ्या या काम करण्याच्या ह्या अपयशामुळं एकही सुचेचा दवाखाना नाहीये आणि म्हणून मग एक माझी भगिनी रस्त्यावरती डिलिव्हरी होते याची लाज वाटली वाट पण माणसाला हे माझे साडी चोळी घेऊन जाते द्यायला अरे काय म्हणावं या माणसाला कसं आहे म्हणजे काय पद्धत काय कामाची हे आता आम्हाला चालणार नाहीये आम्ही कंटाळले त्या गोष्टी तरुण वर्ग कंटाळले महिला भगिनी कंटाळलेल्या आहे त्याच्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती आहे की मायबाप जनतेने आज विचार करावा बदलाचा साक्षीदार व्हायला साठा होण्यासाठी निद्या छातीनं पुढे यावं एवढीच मी मायबाप जनतेला आज विनंती करतो आणि थांबतो